जळगाव शहरातील सागर पार्क मैदानाजवळील उच्चभ्रू हॉटेलमध्ये सुरू असलेल्या हाय प्रोफाईल जुगार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही धाड टाकली असून आज दिनांक 11 जुलै रोजी दुपारी 2 वाजता ही घटना उघडकीस आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकली असून जुगार खेळणाऱ्या 8 हाय प्रोफाईल जुगार स्थानिक शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. यामध्ये पप्पू सोहम जैन, अखिल विजय बनवट, भावेश पंजुमल मंधान, मदन सुंदरलाल लुल्ला, सुनील शंकरलाल वालेचा, अमित राजकुमार वालेचा, विशाल दयानंद नाथानी, कमलेश कैलास सोनी असे ताब्यात घेण्यात आलेल्यांची नावे असून साधारणतः 7 लाख रुपये रोख रक्कम व इतर जुगारांचे साहित्य, मोबाईल असा 19 लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी रामानंद नगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून उच्चभ्रू हॉटेलमध्ये सुरू असलेला हाय प्रोफाईल जुगार अड्ड्यावर ही धाड टाकल्याने जळगाव शहरात एकच खळबळ उडाली आहे.